सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला वर्षातील शेवटचा गुरूपुष्यामृत योग आलेला आहे आणि याच दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी व्रताचा तिसरा गुरुवार देखील आलेला आहे. म्हणजे गुरूपुष्यामृत योग आणि लक्ष्मी योग असा सुवर्ण योग एकत्र येत असल्याने आपण सर्व स्त्रियांनी आपल्या घरात अशी काही कामं करायची आहे, असे काही उपाय करायचे आहे, त्यामुळे घरात अखंड लक्ष्मी नांदली पाहिजे, घरात पैसा टिकून राहिला पाहिजे, पतीची, मुलांची, आपली, घरातील प्रत्येक व्यक्तीची भरभरून प्रगती झाली पाहिजे, प्रत्येक कामात यश मिळालं पाहिजे. असे काही उपाय, असे काही कामं करायचे आहे आपल्याला ह्या दिवशी. त्याचबरोबर आपल्या गुरूंची सुद्धा आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. जेवढी वेळ मिळेल तुम्हाला तेवढी सेवा करायची आहे आपल्याला. तर गुरुपुष्यामृताचा शुभ योग आहे अठ्ठावीस डिसेंबर गुरुवारच्या मध्यरात्री एक वाजेपासून गुरूपुष्यामृत योगाला सुरुवात होईल. ते एकोणतीस डिसेंबर सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत म्हणजे सूर्योदयापर्यंत हा शुभ योग आहे. तसं म्हटलं तर गुरूपुष्यामृत योगावर काही लोक सोनं खरेदी करतात, भांडी, नवीन वस्तू खरेदी करतात. आता रात्री अठ्ठावीस डिसेंबरच्या गुरुवारच्या मध्यरात्री एक वाजता हा शुभ योग सुरू होणार आहे, ते सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत. आता ह्या वेळेत तर आपल्याला कुठले दुकानं सुरू नसणार, काही वस्तू आपल्याला आणता येणार नाही. तर तुम्ही काय करायचं आहे, आज गुरुवार आहे आदल्याच दिवशी, तुम्ही त्या दिवशी सुद्धा त्या वस्तू, तुम्हाला ज्या वस्तू खरेदी करायच्या आहे, माता लक्ष्मीचा तिसरा गुरुवार आला आलेला आहे लक्ष्मी व्रताचा, तुम्ही त्या दिवशी सुद्धा तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावर ज्या वस्तूंची तुम्हाला पूजा करायची आहे, ज्या वस्तू आणायच्या आहे, तुम्ही विचार करून ठेवलेला असेल की आपण या गुरूपुष्यामृत योगावर ह्या वस्तू आणू, तुम्ही गुरुवारी जरी आणल्या तरीही चालणार आहे आणि सकाळी सात वाजेच्या आतपर्यंत तुम्ही पूजन करू शकतात. आता गुरूपुष्यामृत योग मध्यरात्री एक वाजेपासून सकाळी सात वाजेपर्यंत आहे. मग सेवा कधी करायची बरं? तर तुम्ही पहाटे चार वाजता, पाच वाजता जरी उठलात, चार वाजता आंघोळ वगैरे करून जरी बसलात तरी श्री श्री स्वामी चरित्र <coughs> सॉरी <coughs> श्री स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ तरी होऊन जाईल तुमचा. तुम्हाला गजानन महाराजांचं पारायण करायचं असेल तर विजय पारायणाचा सुद्धा तुमचं एक पारायण होऊन जाईल. तुम्हाला गुरुचरित्रातील कुठला चौदावा अध्याय, अठरावा अध्याय, नववा अध्याय असा एक तरी अध्याय तुम्ही ह्या दिवशी म्हणजे सकाळी लवकर उठून सात वाजेच्या आत तुम्ही एक तरी अध्याय पठण करू शकता.
ती नाही सेवा करायची तुम्हाला. तुम्ही म्हणाल दत्त जयंतीपर्यंत आम्ही ती सेवा केलेली आहे, आम्हाला आता तारक मंत्राची सेवा करायची आहे किंवा मंत्र जपाची सेवा करायची आहे, तर तुम्ही ह्या दिवशी अकरा वेळा मन तारक मंत्रसुद्धा जप करू शकता, अकरा वेळा अकरा माळीसुद्धा जप करू शकता, तुम्ही विजय पारायण करू शकता, स्वामी चरित्र सा सारामृताचं पारायण करू शकता. तुम्ही संक्षिप्त स्वरूपातील गुरुचरित्र पारायणसुद्धा सात अध्याय इतके सुंदर अध्याय आहेत, ते सुद्धा तुम्ही अगदी अर्धा ताससुद्धा तुम्हाला लागणार नाही. तुम्ही पाच वाजता जरी उठला तरी पण सहा वाजे साडेसहापर्यंत तुमचं संक्षिप्त स्वरूपातील गुरुचरित्र पारायणसुद्धा तुमचं होऊन जाईल. हे पारायण सात अध्याय जर तुम्ही पठण केले गुरुपुष्यामृत योगावर, संपूर्ण गुरुचरित्राचं पारायणाचं फळ तुम्हाला लाभेल. तुम्हाला जी सेवा जमेल तेवढी करा, मी म्हणत नाही. तुम्ही एक जरी माळ जरी जपली आणि एक वेळा जरी तारक मंत्र म्हटला तरीही चालेल. रात्री एक वाजेपासून सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत तुम्ही फक्त नामस्मरण जरी केलं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, खूप आहे हो. स्वामी काही म्हणत नाही माझी एवढी सेवा करा तेवढी, फक्त नामस्मरण करा, ते पण हृदयापासून. बघा स्वामी कायम तुमच्या पाठीशी उभे राहतील. तर आता तुम्हाला जेवढी सेवा करायची आपल्याला, तुम्हालाच नाही मी पण आहे त्यात, आपल्याला जेवढी सेवा करायची ती करायची आहे आपल्याला, पण ती मनापासून थोडी का होईना, तीळभर जरी सेवा केली तरी पण चालेल. डोंगरा एवढी करा असं स्वामी कधीही म्हणत नाही, थोडी का होईना करा. नामस्मरण जरी केलं तरी पण चांगलं. आता जाणून घेऊया अशी कोणती कामं आहे आपण स्त्रियांनी आपल्या घरात या शुभ मुहूर्तावर करायची आहे. आता शुभ मुहूर्त गुरुपुष्यामृत योग तर रात्री एक वाजेपासून सुरू होणार आहे, तर शुक्रवारी सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत आहे. तर आपल्याला आदल्या दिवशी <clears throat> sorry गुरुवारीच आपल्याला जे काय आपल्या घरात कामं उपाय करायचे आहे, लक्ष्मी व्रताचा तिसरा गुरुवार आलेला आहे. आपण जे गुरुपुष्यामृत योगावर आपण जे उपाय करतो, जी कामं करतो स्त्रियांनी, ती आपल्याला गुरुवारीच करायची आहे. असं नाही की रात्री मध्यरात्री गुरुपुष्यामृत योग सुरू होणार आहे आणि मग मी कसं करू हे काम, अजिबात नाही. माता लक्ष्मीचा गुरुवार आलेला आहे. सर्व काही गुरुपुष्यामृत योगावर जे काही उपाय करतो, जे काही कामं करतो आपण ह्याच दिवशी करायचे आहे, या शुभ मुहूर्तावर करायची आहे. गुरुवारच्या तिसरा गुरुवार आलेला आहे. सकाळी उठल्याबरोबर दरवाजावर दारात पाणी शिंपडून घ्या. पाण्यात थोडं गोमूत्र टाका, गंगाजल टाका, गुलाबजल असेल हळद टाका थोडीशी. संपूर्ण घरात दारात पाणी शिंपडून घ्या, दार पवित्र करून घ्या. कारण रात्रभर जी काही आपल्या दारात उंबरठ्यावर नकारात्मकता, निगेटिव्ह ऊर्जा आलेली असते आणि पाणी शिंपडल्यावरती वाईट ऊर्जा नष्ट होते, पवित्र होते जागा. दाराशी छानशी रांगोळी काढा. आपला दरवाजा लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी सुशोभित करा. तिसरा गुरुवार आलेला आहे. माता लक्ष्मीचं विधीपूर्वक छान पूजन करा. जिथे स्वच्छता, टापटीपणा असतो, आनंदी वातावरण, तिथेच माता लक्ष्मी कायम वास करत राहते, वास्तव्यास राहते कायम. तुम्हाला जर वाटते लक्ष्मी माता कायम तुमच्या घरात वास्तव्यास राहावी म्हणून रोज दारात स्वच्छता करून लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी ह्या गोष्टी करत जा. आपण आपले घर तर घर तर स्वच्छ करत असतो, त्याचबरोबर आपले अंगण दारसुद्धा नेहमी स्वच्छ करायला हवं. आपण काही वेळा ब्लॉकमध्ये राहत असाल, तुम्ही शेजारी शेजारी दारं असतील, ही नाही झाडत म्हणून मी नाही झाडणार असं करू नका. तुम्ही झाडून घ्या. ती नाही झाडत, ती दुसरी शेजारी नसेल तुमची, ती नाही झाडत, तिच्याकडे लक्ष देऊ नका. पण तुमचं अंगण रोज स्वच्छ करा. अगदी थोडं जरी केलं तुम्ही तरी चालेल, पण पाणी शिंपडून घ्यायचंच आहे आपल्याला. रोज आपलं अंगण, आपलं दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. येणारे जाणारे जेव्हा आपले दार असे स्वच्छ रांगोळी काढून सुशोभित केलेले बघतात, आपण सुद्धा प्रसन्न होतो, येणारे जाणारे मंडळी सुद्धा प्रसन्न होतात. आपली नजर आपल्या दाराशी जाते तर आपले मन सुद्धा आनंदी होते. घरातील लक्ष्मी प्रसन्न राहते. म्हणजे आपण प्रसन्न राहिलो तर आपल्या घरातील लक्ष्मी कायम प्रसन्न राहते. त्याचबरोबर आपले मुख्य दार नेहमी स्वच्छ असले पाहिजे. प्रत्येक गुरुवारी आपलं दार पुसून घ्यावं, त्यावर हळदी कुंकू ओलं करून एक स्वस्तिक काढावं. शुभ तिथीला, सणावाराला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवलाच पाहिजे. याच दारातून लक्ष्मी माता घरात येते, आप चांगली ऊर्जा घरात येत असते. मुख्य दरवाजा ह्या दिवशी हळद कुंकू मिश्रित स्वस्तिक काढावे. स्वस्तिकच्या आजूबाजू दोन दोन रेषा काढायला अजिबात विसरू नका, तेव्हा स्वस्तिक पूर्ण होते आणि घरात सुख वैभव नांदते. त्यानंतर आपला उंबरठा पूजन करायचे आहे. लक्ष्मी माता घरात येण्याचा मार्ग म्हणजे उंबरठा. जी काही नकारात्मकता येत असते ती उंबरठ्यावरूनच येत असते. जे काही सुख, शांती, समृद्धी, आनंद, आरोग्य आपल्या घरात येत असतं ते ह्याच उंबरठ्यावरून येत असतं. आणि आपला उंबरठा जर स्वच्छ असला तर कुठलीच नकारात्मकता आपल्या घरात प्रवेश करू शकणार नाही. कायम आपल्या घरात लक्ष्मी माताच घरात प्रवेश करत राहील आणि अखंड वास करत राहील. म्हणून उंबरठा सकाळच्या सकाळी पाणी शिंपडावं, उंबरठा पुसावा. आंघोळीनंतर हळद कुंकू अर्पण करा. रांगोळीवर रांगोळीवर सुद्धा हळदी कुंकू अर्पण करा. एक दिवा लावून द्या. ह्या दिवशी गुरुवार आलेला आहे तिसरा. सकाळी पण एक दिवा लावा, संध्याकाळी पण मुख्य दाराशी दिवा लावा. उंबरठ्याला हात लावून प्रार्थना करा.
मुख्य दाराला उंबरठ्याला आप मुख्य दाराला आंब्याची दोन डहाळी आपल्याला ह्या दिवशी लावायची आहे. गुरूपुष्यामृत योग आलेला आहे आणि तिसरा गुरुवार सुद्धा आलेला आहे. या दिवशी आंब्याच्या दोन डहाळ्या आपण पत्री तर आणणार आहोत, पण पाच रुपयाच्या दोन डहाळ्या विकत घेऊन या. तुमच्याकडे आंब्याचं झाड असेल तोडून घ्या आणि मुख्य दारात लावून द्या दाराला. खूप खूप छान चमत्कारिक तुम्हाला फरक दिसून येईल आपल्या घरात. तर आपल्याला उंबरठ्याला हात लावून प्रार्थना करायची आहे, तुझ्यामार्फत माझ्या घरात आलेले सुख समृद्धी लक्ष्मी अखंड नांदू दे. अशा पद्धतीने नीट पूजा करा. यामुळे मन प्रसन्न राहते आणि माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करते आणि प्रसन्न राहते. ह्या दिवशी पिवळ्या कवड्यांची पूजा करा. माता लक्ष्मीला आकर्षित करतात पिवळी कवडी. घरात असतील त्याच कवड्या धुवून पुसून घ्या आणि त्या दिवशी नवीन खरेदी केली तुम्ही गुरुवारी तर खूप शुभ ठरतात पिवळ्या कवड्या. पांढऱ्या असतील कवड्या तर त्यांना थोडीशी हळद ओली करून ती पिव कवड्यांना लावून पिवळी कवडी करून घ्या. जेव्हा समुद्र मंथनातून माता लक्ष्मी बाहेर आली तेव्हा तिच्याबरोबर कवडीसुद्धा प्रकट झाली. यामुळे जेव्हा शुभ योगावर लक्ष्मी पूजन कराल तेव्हा कवडी पूजन अवश्य करावेच. लक्ष्मीला कवडी अतिशय प्रिय आहे. माता तुळजाभवानी, रेणुका माता यांना कवडीची माळ अर्पण केली जाते. हळदी कुंकू अक्षता लाल फूल फूल वाहून देवी लक्ष्मी बरोबर कवड्यांची सुद्धा पूजा करा. लक्ष्मी मातेचा मंत्र बीज मंत्र म्हणावा, ओम श्रीम नमः. आपल्या गुरुवारच्या पोथीत तर आहेच हा मंत्र, ओम श्रीम नमः. तुम्हाला एक माळ जप करायचा, तुम्ही एक माळ करा. तुम्हाला जेवढं अकरा माळी करा, एकवीस माळी, एकशे आठ माळी, तुम्हाला जेवढा जप ज जप जपे जमेल ह्या दिवशी तेवढा करा. किंवा ओम लक्ष्मी देवताय नमो नमः, ओम लक्ष्मी देवताय नमो नमः हा मंत्रसुद्धा खूप छान आहे. हा मंत्र म्हटला तुम्ही एकशे आठ वेळा तरी चालेल. महालक्ष्मी अष्टक पठण करा. आपण गुरुवारी तर पठण करतो, तुम्हाला जमलं तर ह्या दिवशी सोळा वेळा महालक्ष्मी अष्टक पठण करा. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचेही पठण आपल्याला किमान एक वेळा तरी करायचे आहे. ज्या घरात विष्णू श्रीहरी विष्णूंची सेवा केली जाते त्याच घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. अखंड सौभाग्य सुख प्राप्त होईल ही सेवा जर तुम्ही केली. ह्या दिवशी तुमच्याकडे देवघरातील देवांची नीट पूजा करा. देवी लक्ष्मीची मूर्ती यंत्र असेल पूजा करा, कुंकुमार्जन करा. आपण तिसरा महालक्ष्मीचा पूजेचा गुरुवार आहे, आपण मांडणी तर करणार आहोत, त्याचबरोबर आपल्या कुलदेवीला सुद्धा कुंकुमार्चन करा ह्या दिवशी.
गुरु गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. या दिवशी महिलांनी घरातील कुलदेवीची सेवा अवश्य करा. देवघरात नवीन नारळ ठेवून मंगल कलश स्थापना सुद्धा करा. आधीचा नारळ खराब झालेला असेल तो बदलून तुम्ही नवीन मंगल कलश सुद्धा स्थापन करू शकता तुमच्या कुलदेवीच्या नावाने. कुलदेवीला फूल वेणी, तुम्ही महालक्ष्मीला तिसरा गुरुवार आहे, वेणी तर आणालच, आपल्या घटाला आपण वेणी भा लावतोच. त्याचबरोबर आपला कुलदेवीचा कलश असेल, देवीची मूर्ती असेल, त्या देवीला सुद्धा आपल्याला फूल वेणी अर्पण करायची आहे. आणि ह्या दिवशी गोड नैवेद्य देवघरात दाखवायचा आहे, माता लक्ष्मीला दाखवायचा आहे, तो म्हणजे खिरीचा नैवेद्य दाखवा. ह्या दिवशी देवघरात अखंड दिवा लावून ठेवा, दिवा विझू देऊ नका. त्याबरोबर तुम्ही जी सेवा करत असाल, दत्तगुरु महाराजांची, स्वामींची, गजानन महाराजांची, साईबाबांची, तुम्हाला जे गुरु तुम्ही मानत असाल त्या गुरूंची आपल्याला सेवा करायची आहे. मी तुम्हाला सांगितलंच, एक वाजता शुभ मुहूर्त चालू होत आहे गुरुपुष्यामृत योगाचा, ते सकाळी एकोणतीस डिसेंबरला सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत आहे. मी म्हणेल रात्री एक वाजता तर आपल्याला सेवा करता येणार नाही. या दिवशी जरा लवकर उठा, चार वाजता उठा, चार साडेचार पावणे पाचपर्यंत तुमचं आवरून होऊन जाईल. नंतर तुम्ही सेवेला बसला तरी सात वाजेपर्यंत छानशी शे सेवा आपली तुमच्या ज्या गुरु तुम्ही जय गुरु मानत असाल, स्वामींना, गजानन महाराजांना, साईबाबांना, दत्तगुरु महाराजांना जी तुम्हाला सेवा करायची सात वाजेच्या आत होऊन जाते, अगदी शांततेत होऊन जाते. अगदी घरात मंडळी पण झोपलेले असतील, तुम्हाला जी सेवा करायची शांततेत होऊन जाईल. श्री स्वामी चरित्र सारामृत, श्री गुरुचरित्र, विजय ग्रंथाचे पारायण, तुम्हाला जे पारायण करायचे किंवा तुम्हाला मंत्र जप करायचा, तारक मंत्राचं तुम्हाला सेवा करायची असेल, जी सेवा करायची ती तुम्हाला सकाळी शुभ मुहूर्त असतो, खूप छान. पहाटे केलेली सेवा लगेच फळाची प्राप्ती देऊन जाते. संध्याकाळी या दिवशी गुरुवारी संध्याकाळी कापूर आरती करा, माता लक्ष्मीची आरती करा. कापरावर मोहरी आरती करून झाल्यानंतर मोहरी थोडीशी पिवळी मोहरी, गूळ आणि थोडंसं तूप ह्या कापरावर जाळा आणि घरात धूप फिरवा, मुख्य दाराशी ठेवून द्या. ह्या दिवशी तुम्ही लक्ष्मीप्रिय वस्तू खरेदी कर करून आणू शकता. म्हणजे गुरुपुष्यामृत योग जर जर रात्री एक वाजता लागणार आहे तर तुम्ही गुरुवारी सकाळी दिव दिवसभरात केव्हा जरी तुम्हाला ह्या वस्तू खरेदी करायच्या असतील, लक्ष्मीप्रिय वस्तू तुम्ही ख खरेदी करून आणू शकता. तर श्रीयंत्र खरेदी करून आणू शकता, पिवळ्या कवड्या, दक्षिणावरती शंख, सोने खरेदी करू शकता. या दिवशी लक्ष्मीची पावले, लक्ष्मीची मूर्ती, कासव, हत्तीची जोडी ह्या वस्तू तुम्ही गुरुवारी जरी आणून ठेवल्या आणि माता लक्ष्मी समोर तुमच्या गुरूंसमोर जरी तुम्ही पूजन केले तरीही चालेल, तीच फळाची तुम्हाला छान फळाची प्राप्ती मिळेल तुम्हाला. गुरुपुष्यामृत योग एक वाजता रात्री लागत आहे.
तुम्ही सकाळी सात वाजेपर्यंत जरी सेवा करून ह्या वस्तूंची पूजन केलं तरीही चालेल. किंवा तुम्ही लक्ष्मी मातेची मांडणी तिसरा गुरुवार आहे त्या देवी आईसमोर, आपल्या मातेसमोर जरी तुम्ही या वस्तूंची पूजा केली, या वस्तूंपैकी तुम्ही एक जरी वस्तू आणली आणि पूजा केली तरीही चालेल. तुम्ही सु गुरुवारी जरी सु सुवर्ण खरेदी केलं, सोनं खरेदी करायचं असेल तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला दोन रुपयाची, पाच रुपयाचे, दहा रुपयाचे थोडे का होईना धने खरेदी करून आणा. तुम्ही सोनं नाही खरेदी केलं तरीही चालेल, पण धने खरेदी करून आणा आणि माता लक्ष्मीला थोडेसे धने आणि खडी साखरेचा तिसरा गुरुवार आलेला आहे हा नैवेद्य अवश्य अर्पण करा. तुम्ही खिरीचा, शिऱ्याचा, हलव्याचा जो नैवेद्य दाखवणार असाल तो दाखवाच, पण त्याचबरोबर थोडीशी खडे साखर आणि अख्खे धने थोडेसे नैवेद्यात अवश्य ठेवा. माता लक्ष्मी कायम तुमच्यावर प्रसन्न राहील. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल, ह्या सर्व सेवांपैकी तुम्हाला जी सेवा जमेल ती करा. माझ्या सर्व मैत्रिणी असतील त्यांनी घरात ही कामं तर अवश्य करा, हे उपाय तर अवश्य कराच. जी सेवा जमेल तेवढी करा. ज्या वस्तू तुम्हाला आणायच्या असतील त्यातली एक जरी वस्तू आणली आणि माता लक्ष्मी समोर जरी तुम्ही पूजन केले तरीही चालेल. आणि असा धूपसुद्धा आपल्या घरात करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.